काय कारण नाही. हे कुठे फडणवीस सरकार? लाजा वाटायला पाहिजे तुम्हा लोकांना, लाजा. हे आमच्या पर भगिनींवर हात उचलण्यापर मजल गेली कुत्र्यांची.
Pune जिल्ह्यातील देहूरोड परिसरातून एक अतिशय धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. मेंढ्या चारत असलेल्या एका मेंढपाळ महिलेला किरकोळ वादातून एका व्यक्तीने लाथा, बुक्क्यांनी आणि काठीने बेदम मारहाण केली आहे. काय आहे नेमके प्रकरण? पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना देहूरोड येथील दत्त मंदिर परिसरातील लष्करी मैदानात घडली आहे. अनाबाई राहुल पांडुळे वय पंचेचाळीस असे मारहाण झालेल्या महिलेचे नाव आहे. अनाबाई या दरवर्षीप्रमाणे यंदाही काही मेंढपाळांसह आपल्या मेंढ्या चारण्यासाठी या परिसरात आल्या होत्या. यावेळी लक्ष्मण गुरु नावाच्या स्थानिक व्यक्तीने अनाबाई यांच्याशी वाद घातला. आरोपीचे म्हणणे होते की, तुमच्या मेंढ्या इथे मूत्रविसर्जन करतात, ज्यामुळे आमच्या म्हशी चारा खात नाहीत, त्यामुळे तुमच्या मेंढ्या इथून काढा. यावर अनाबाई यांनी ही जागा तुमच्या मालकीची आहे का, असा प्रतिप्रश्न केला. याच गोष्टीचा राग मनात धरून आरोपी लक्ष्मण गुरु याने अनाबाई यांना काठीने व लाथा बुक्क्यांनी निर्दयपणे मारहाण केली. या मारहाणीत अनाबाई यांचा हात फ्रॅक्चर झाला असून त्यांच्या शरीरावर गंभीर जखमा झाल्या आहेत. पोलिसांकडून तात्काळ कारवाई. या घटनेनंतर पीडित अनाबाई पांडुळे यांनी तात्काळ देहूरोड पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन देहूरोड पोलिसांनी त्वरित कारवाई करत आरोपी लक्ष्मण गुरु याला अटक केली आहे.